आज विकेंड असल्यामुळे आमचा प्लॅन होता मस्त निसर्गरम्य वातावरणात बार्बिक्यू करण्याचा. मग काय, पूर्व सगळी तयारी करून सगळा सेटअप घेऊन निघालो. आधी सगळीकडून फेरफटका मारून मग जागा फायनल केली, जिथून मस्त असं छोटंसं झरणा वाहत होता. तिथंच आम्ही आमचा सेटअप लावला. मेनू होता व्हेजवाल्यांसाठी पनीर टिक्का आणि नॉनव्हेजवाल्यांसाठी तंदुरी चिकन. मॅगी, कॉर्न हे तर होतंच. मग काय, एका बाजूला पनीर टिक्का, दुसऱ्या बाजूला तंदुरी चिकन आणि मध्ये मॅगी करायला ठेवली. दोन्ही पण आयटम एकदम छान झाले होते. आणि इथं मुलं पण बघा, एकदम मनसोक्त खेळत होती. 2 मिनिटात शिजणारी मॅगी 20 मिनिटात शिजल्यामुळे मॅगीचा जरा भातच झाला होता. पण खरं सांगू का, ही फसलेली मॅगी पण या वातावरणात एकदम मस्त लागत होती. मॅगी तर फसली होती, पण कॉफी मात्र एक नंबर झाली होती. बाजूलाच हारावर मस्त स्वीट कॉर्न पण भाजतच होतं. तर वेळ झाली होती माघारी घरी जायची. तरी दिवस असा निवांत फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत असावा, जिथं आपण फोन आणि कामांच्या टेन्शनपासून लांब राहतो आणि एन्जॉय करतो. चला मग, परत भेटूया, तोपर्यंत बाय.